नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत 5:45. आजचा वार आहे गुरुवार. तर गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार चालू आहे. तर आत्ता बघा मी 5:30चा अलार्म लावलेला आहे आणि 5:30 वाजता उठल्यानंतर जरा पाणी पिऊन बसले आणि मग त्यानंतर हातपाय तोंड धुणं, थोडंसं इकडं तिकडं फिरणं, त्यामध्ये ना आपले 15-20 मिनटं निघून जातात. मग त्यानंतर थोडंसं उजाडत आल्यानंतर जरा झाडलोट करायला बाहेरचं दिसतंसुद्धा, पण धुकं भरपूर आहे, भरपूर थंडी आहे. त्यामुळं माझं जे हे रुटीन आहे ना, मी ते थोडं चेंज केलेलं आहे. आधी मी 4:30 4चा अलार्म लावायचे, उठायचे, पण आता म्हटलं थंडी चालू आहे तर थंडीचं थोडंसं रुटीन जरा चेंज करूया. जी काही कामं असतील आपली किंवा आपल्याला माहिती आहे की आता मला उद्याच्या दिवशी भरपूर अशी कामं पडणार आहेत, तर ती जी कामं आहेत ना आपण आदल्या दिवशीच आवरून ठेवायची आहेत. जी जी शक्य आहेत आपल्याला आवरणं आणि ती ती कामं आपल्याला करून ठेवायची आहेत. तर तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर मी आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, माझं जेव्हा संध्याकाळचं मी रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे तेव्हा काय काय मी गुरुवारची तयारी केलेली होती, जेणेकरून माझी पूजा जी आहे ती अगदी 8च्या आधी आटपेल. तर तो व्लॉग नक्की जाऊन पहा, म्हणजे मग तुम्हाला कळेल की मी काय काय तयारी केली होती. तर बघा आता पॅसेजमधलं सगळं झाड लोट झालेलं आहे, जाळी जळमटं काढून खिडक्या वगैरे स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आपण जिथं बसतो, आपली मुलं जिथं लोळतात ना, तो जो पॅसेज आहे तो एरिया स्वच्छ असणं खरंच गरजेचं आहे. कारण मुलं काय करतात, लोळतात आणि तेच हात तोंडामध्ये घालतात. मग अशानं काय होतं, लूज मोशन, पोटदुखी वगैरे होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्याच्यामुळं जरा मी पुढचे जे गज आहेत पॅसेजचे, तर मी ते कंटिन्यू म्हणजे सारखं सकाळ संध्याकाळ म्हटलं तरी पुसत असते, कारण त्यावर भरपूर धूळ बसलेली असती. खिडक्यांवर अचानक हात जातो, आपण खिडकीसारखी उघडझाक करत असतो, म्हणजे उघडतो बंद करतो, तर त्यावेळेला खिडकीला हात आपला लागतो, तिथेसुद्धा भरपूर धूळ बसलेली असते. त्यामुळं सकाळची ही जी काही कामं आहे ना पुसपासची, तर ती सगळी मी करून घेते. दरवाजासुद्धा गुरुवारच्या दिवशी किंवा आठवड्यातनं एकदा छान असा पुसून घेतला ना की अगदी चककतो आणि येणाऱ्या जाणाऱ्या माणसाची जी नजर आहे ती सतत आपल्या म्हणजे आता दरवाजा कसा मेनच आहे तर दरवाजावरच पडते, त्याच्यामुळं दरवाजासुद्धा चकचकीत असणं खरंच महत्त्वाचं आहे. आणि आज तर साक्षात आपल्याला आपल्या घरी देवी आईचं आगमन होणार आहे, तर घर तर स्वच्छ असलंच पाहिजे. आणि याआधीच मी भरपूर स्वच्छता करून ठेवलेली आहे, म्हणजेच रात्री बुधवारी रात्री मी लोटून झाडून करून पुसून घेतलेले आहे, कारण गुरुवारी लादी पुसायची नसते. पण बुधवारी पण मला खूप उशीर झाला होता, 12 नंतरच मी लादी पुसली, त्यामुळे गुरुवारच लागला होता म्हणा. पण मी लादी पुसताना त्यामध्ये गोमूत्र, मीठ आणि हळद घातली होती, तर त्यामुळं हरकत नाही. आता मी आलेली आहे बाहेर आणि आंघोळ वगैरे माझी झालेली आहे. आत्ता बरोबर वाजलेले आहेत 7 आणि नेहमीप्रमाणे हे 7 वाजता मग वर्कआउटला जातात आणि माझी सडा रांगोळी चालू असते. आता अंधारात मला बाहेर पडणं शक्य नसतं, कारण अंधारात काही दिसतसुद्धा नाही, कारण आजूबाजूला बेडकं वगैरे जनावरं असतात. त्याच्यामुळं मी जास्त काही रिस्क घेत नाही. आपलं थोडंसं उजाडत आलं तर मग मी सडा रांगोळी करते तेव्हा. तर आता बघा 7 वाजलेले आहेत आणि सडा रांगोळी करायला काही फारसा वेळ लागत नाही. एक जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं भरपूर असतात रांगोळी काढण्यासाठी आणि बाहेरचं जे काही लोटून आहे ते करण्यासाठी. आता बाहेरचा जो एरिया आहे तो सुद्धा तुम्हाला अगदी चकाचक दिसत असेल. तर त्याचं कारण असंच आहे की मी जी काही तयारी केली होती किंवा जे काही पसारा जो आवरला होता तो आदल्या दिवशीच आवरला होता. संध्याकाळीच मी अंगणसुद्धा स्वच्छ करून ठेवलं होतं. त्यामुळे मला सकाळी पटकन 1-2 झाडू फिरवला आणि सडा मारला की माझं काम जे आहे ते आटपलं होतं. दरवेळेस प्रश्न पडतो की रांगोळी नक्की काय काढावी बरं. मग इथे जरा माझी मेहंदीची प्रॅक्टिस झाली होती म्हणून छान पाकळ्या पाकळ्या काढून घेतल्या आणि त्यावरच राऊंड राऊंड काढून अशी मी डिझाईन तयार केलेली आहे. आता ह्या येणाऱ्या जाणाऱ्या जी माणसं आहेत, ह्या ताई ज्या आहेत ना, त्या मला म्हणतायत की मला इथून गेलं ना की खूप प्रसन्न वाटतं, तुमच्या अंगणातनं गेलं ना की माझा अख्खा दिवस चांगला जातो, खूप मला प्रसन्न वाटतं, छान वाटतं. रोज तुम्ही सडा रांगोळी करता, रांगोळी काढताना ते बघून मला खूप भारी वाटतं. आणि असंच माझ्याबरोबर गप्पा मारत बसलेल्या मला सांगत होत्या. तर हे सगळं करतोय ते आपण आपल्यासाठी करतोय, पण आपल्यासाठी करूनसुद्धा त्याला दुसऱ्याला त्याचा आनंद घेता येतोय ना, तर हे खरं मला ऐकून खूप भारी वाटलं. मग त्यांना आता गुरुवार होता तर त्यामुळं हळदी कुंकूसुद्धा दिलेलं आहे आणि त्यांना आमंत्रणसुद्धा दिलेलं आहे. म्हणजे या बाबा आपली पूजा बघायला संध्याकाळी, कारण सहसा आजूबाजूच्या बायका येतातच पूजा मांडली की हळदी कुंकासाठी. 4 गुरुवारी जी कोणी घरामध्ये सवाशीण येईल तर तिला मी हळदी कुंकू लावतच असते. तर आता बघा अंगणातलं सडा रांगोळी झाल्यानंतर माझं हे जे काही काम आहे पहिलं तर ते तुळशीला पाणी घालणं. तुळशीला पाणी घालून झाल्यानंतर उंबरालेपण करून घेते. सूर्यदेव काही दिसत नाही आहेत. सूर्यदेव उगवल्याशिवाय आपल्याला अर्घ घालता येत नाही सूर्याला, तर त्यामुळं मग मी थांबते थोडा वेळ. जेव्हा हळूहळू ऊन पडायला लागेल तेव्हा मग मी सूर्यदेवांना पाणी घालत असते, म्हणजे अर्घ जलार्पण म्हणा किंवा अर्घ घालत असते. तर आता माझ्या उंबरावरचं लेपन वाळेपर्यंत मी इथे आता पूजा मांडून घेणार आहे. पहिल्या गुरुवारी आपल्याला पूजा मांडायला जितका वेळ लागतो तितका दुसऱ्या गुरुवारी लागत नाही. दुसऱ्या गुरुवारची जी पूजा आहे ती अगदी भराभर मांडून होते, का तर आपले जे साहित्य आहे ते आपण आधीच जमा करून ठेवलेलं असतं किंवा आपला सराव झालेला असतो असं म्हणायलाही हरकत नाही. भराभर आपली पूजा मांडून होते. तर पहिल्या गुरुवारी मी महालक्ष्मीचं जे आहे ती मांडणी केली होती. तर आता या गुरुवारी म्हटलं चला आपण तुळजापूरची भवानी आईची मांडणी करूया. तर भवानी आई कशी नाकापर्यंत असा मळवट भरते, तर तसाच मळवट मी मुखवट्याला घरी भरलेला आहे आणि तशीच मी अगदी मांडणी केलेली आहे. तर आता तुम्हाला दाखवते मी तुमच्याबरोबर. हे बघा, असा फोटो शेअर केलेला आहे. तर नाकापर्यंत मळवट भरून तुळजापूरची भवानी आई कशी दिसते अगदी तशीच साक्षात जगदंब बसल्यासारखं समोर आपल्याला वाटतं आहे. तर तुम्ही बघत असाल, व्हिडिओ नाही म्हणून छान झूम करून मी फोटो तुमच्याबरोबर शेअर केलेला होता. आता बघा खिचडीसुद्धा झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 8:30. 8:30च्या आतच माझी जी काही देवपूजा, जे काही सडा रांगोळी, तुळशीला पाणी घालणं असेल, सगळं झालेलं आहे. आणि मी आयुषला खिचडीसुद्धा खायला दिली होती. तर त्याला म्हटलं आधी नैवेद्य दाखव आणि मग खायला बस. तर आता ते स्कूलमध्ये गेलेले आहेत, सगळं आवरून डबा वगैरे झालेला आहे. तर आता शेजारच्या मावशी आणि अजून अनेक त्या ताई आहेत, तर त्या आलेल्या आहे घरी.
मारतोय रट्टा.
मम्मी कुठली मारते?
कंची मारती का? ही मारती ना प्रज्ञा,
बाळाची
काय उपवास आहे ना आज?
ही मारती ना
मम्मी.
बाळाची मम्मी मारती.
बसा.
बांगड्या भरला का?
मग घालती काय तू संक्रांतीला?
आव हा.
संक्रांत आली
काकी पण हानतीय बघ तिकडे बघ.
चॉकलेट चालता उपवासाला.
बघ काकी दिली ती तुझं चॉकलेट विकले ठेवलं फुल.
अहो, मागच्या गुरुवारी खिचडी आवडत नाही म्हणून राजगिऱ्याचं
बघ.
कशी बरोबर घरी गेलं.
लाडू आणलं.
हा लाडू मी खात होती. तर मला
सकाळी 7:30 वाजता जाऊन स्वयंपाक करून आले,
तू पाया पडलीस का?
काय म्हणते माहितीये का, तुझ्या नवऱ्याने तुला उपासाला
आता घरचं आवरले.
पाया पड.
राजगिऱ्याचे लाडू आणले.
कोण म्हणतोय?
पाया पड.
म्हणती होय.
तुझ्या नवऱ्याने तुला उपासाला राजगिऱ्याचे लाडू आणले, खिचडी नाही आणली. मला माझ्या नवऱ्याला माहिती मला खिचडी आवडत नाही म्हणून लाडू आणले.
एवढी बोलती होय.
लय बोलते ती, तुम्हाला असं वाटतं.
लय आगाऊ आहे. आणि म्हणते
एखाद्याच.
बाय,
हा.
ए ही खाऊन टाक, तुझं मुंग्या लागतील इथं,
का हो?
तू लय हुशार आहेस ग.
काम लावशील त्या काकीला.
का हो?
सगळं हे देवाचं तुला येड आहे माझ्यावानी.
हा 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 मांडली म्हणून होय.
नाही तर खाऊन पिऊन गप बसायचं येड नाही.
तुळजा भवानी.
काय काय बायकांनी भरू दे तिकडं आणि खाऊन बसतात. पण ह्याला पूजा, तुला पोरगी पाहिजे होती ना,
ते चांगलं असतं पण आता. हो, मग आता घेतो आम्ही, हे का नाही?
म्हणून म्हणून तिला
मग आता हिला घेऊन टाकणार आहे की आम्ही, आहे ना कसं
घे.
है ना सई?
राहणार ना आमच्याकडं,
राहते बोलती,
शाळेत जाणार ना?
बया.
मग देवाबरोबर खेळणार आहे ना.
राहते बोलती.
ती जाणार पण नाही तिच्या मम्मीकडे, तिला नाही लागत मम्मी.
दिवसभर ठेवले तरी ध्यान काढायचं नाही.
राहते ना?
हुशार आहे त्याचे वडील,
बरं आहे, माझ्या जोडीला दिवसभर मला तरी काय काम आहे.
त्याचे वडील हुशार आहे.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
कापूर घेऊन सगळ्या घरात
दोन्ही बी थोडा थोडा लाव.
ये ये, तुला लावते.
फिरवायचा, कापूर टाकून त्या ह्याच्यात. आपली पूजा होत नाही त्यावरच हिज कापूर टाकून सगळ्या घरात फिरवत बसती माहितीये का.
डोळे वर कर. ये.
वा वा वा.
मग
कुवारी आली आहे ना घरात.
हा हा, आणि काय आवडतंय तुला?
येत नाही दररोज ती येते.
तुला काय आवडतंय घे.
दररोज म्हणतात का नाही चल घरी जात नाही.
ह्याच्यात काय आवडतंय?
आज तिला काय म्हणलं तुझं मी मागणं येते, ती लगेच आली.
हे काय? हे डाळिंब, हे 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 काय घ्यायची तुला? सफरचंद काय घ्यायचं?
काय नाही दारात.
जा तिकडे.
पण आपण कधी जातोय फुलं आणाय तेव्हा त्यांच्या तिथं दारात आहे.
हो.
सकाळी सकाळी ती बाई पण मी स्वयंपाकाला गेले, तिनं बी मोसंबी दिली होती. पूजा चालली झाली आणि चाफा कुठनं मिळाला का तुला?
हं.
त्यांनी झाड आणलंय,
माझ्या झाडाला आलं या,
आपल्या झाडाला आलाय.
झाड आणलंय त्यांनी.
माझ्या झाडाला आलं या.
पहिल्यांदा झालंय.
नाही, 10-12 झाली.
अगं
येतात त्याला फुलं लगेच. आत्ताची ती
हो.
मग ह्याला स्वामी समर्थाला नाही ठेवली का?
झाड आणल्यात ना त्यांना लगेच येत.
हा?
अगं एकच घातलं.
अहो मला ना ते अजून अभिषेक करायचा आहे. गुरुवार आहे आज. काय म्हणताय हो?
अजून नाही
माझी बॅग कुठे ठेवली?
नमोऽस्तु ते महादेवी शिवे कल्याणि शाम्भवी। प्रसीद वेदविनुते जगदम्ब नमोऽस्तु ते। जगतामादिभूता त्वं।
शेजारच्या मावशी आणि ताई आल्या होत्या, तर त्यांना हळदी कुंकू दिलं आणि त्यांना नमस्कारसुद्धा केलेला आहे. पण आत्ता बराच वेळ बसल्यात त्या, गप्पा छान आमच्या रंगल्या होत्या आणि गप्पा मारता मारता किती वेळ निघून गेला ते कळालं नाही. जवळजवळ 1 ते 1.5 तास आम्ही गप्पाच मारत होतो. मग चहा पाणी झालं त्यांना आणि मग असं करत ना मग वेळ कुठल्या कुठं निघून जातो ते कळत नाही. आणि मग फक्त माझी पोथी वाचायची राहिली होती, तर म्हटलं चला आता पोथीसुद्धा वाचून घेऊया, म्हणजे मग आपल्याला नाश्ता पण करायला येईल. कारण मी चहा पण घेतला नव्हता आणि नाश्ता पण केला नव्हता. खिचडी तर मी परतून ठेवली होती. सगळ्यांनी नाश्ता केला होता, तर नाश्त्याला सगळ्यांनी खिचडीच खाल्ली होती. स्वयंपाक झाला होता माझा, कोबीची भाजी केली होती, चपाती केली होती आणि मग नंतर म्हटलं डाळ भात वगैरे काहीतरी करता येईल. तर अशा पद्धतीनं माझं 12च्या आत सगळं आवरलं होतं.
तर माझ्या सर्व ताईंना पुन्हा एकदा नमस्कार आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा आत्ता पूजा मांडून झालेली आहे आणि आत्ता 1 वाजलेला आहे. देवांशसुद्धा स्कूलमधनं आलेला आहे. हे बघा.
Good morning.
अरे गुड मॉर्निंग का आता? आता गुड इव्हनिंग. 1 वाजता तू स्कूलमधनं आला. Good evening.
Good evening.
आज काय केलं स्कूलमध्ये तू? तर आजी बाबा गेलेले आहेत, जवळचेच रिलेटिव्ह आहेत, तर लग्न झालं त्यांचं एका जोडप्याच्या, पूजेला गेलेले आहेत आणि आहो गेलेले आहेत जरा बाहेर कामासाठी.
अरे आजी बाबा, आजी बाबा नाही आला. आजी बाबांनी नाही नेलं.
आणि आयुष दादा जो आहे तर तो 4 वाजता स्कूलमधून येतो.
नाही नाही आला. आजी बाबा नाही नेलं.
थांब थांब, अरे डॉक्टरांकडे गेलेत आजी बाबा, आता इंजेक्शन घेऊन येतील. हा तुझा डंपू दाखव, आमचा डंपू बघा.
नाही
हे बघा आमचा टेडी ढंपू सगळं आता सुरुवातच झाली पसारा. जे काही घर जे आहे ते व्यवस्थित लावलेलं आहे ना, ते आता एक 5 ते 10 मिनिटात उद्ध्वस्त होणार आहे. हां, तर असंच असतं लहान मुलांचं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आजची पूजा, आजचं रुटीन कसं वाटलं तुम्हाला? आणि हो, अजून एक विषय असा शेअर करायचा होता की एका त्यांची कमेंट आली होती की तुमच्या साड्यांचं कलेक्शन जे आहे तर ते तुम्ही शेअर करा. तर हो म्हणजे मी रिप्लाय केलेला आहे की नक्कीच करेन, पण थोडा वेळ लागणार आहे तो व्हिडिओ येण्यासाठी. तर त्याचा धक्का वेळ लागणार आहे. तर बघा खूप साऱ्या ज्या साड्या आहेत ना तर त्या मी आता काढलेल्या आहेत. तर काय झालेलं आहे की खूप साऱ्या साड्या असल्यामुळे मी त्या बाहेर देऊ शकत नाही. फॉल बिडिंगसुद्धा मलाच करायचं आहे आणि ब्लाऊजसुद्धा मला शिवायचे आहे. आणि त्या घातल्यानंतर नक्की कशा दिसतात, म्हणजे ओव्हरऑल लुक कसा क्रिएट होतो, तर ते मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हे रुटीन कसं वाटलं, आजची पूजा तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. मी नक्की तुमच्या छान छान कमेंट वाचेल आणि तुम्ही ज्या काही मला कमेंट करता किंवा एक छोटासा जरी तुम्ही रिप्लाय दिला ना तर त्यात मला खूप सारा आनंद होतो त्याचा. तर चला परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चल बाय.